लिंक टाका ना.
हो, लिंक टाका ना.
लिंक टाका ते सगळ्याला.
मुझे TV9 TV18 Mumbai 9 दिखा रहा है.
पटकन टाक.
मध्ये त्या सगळ्या संदर्भामध्ये भेट जे आहे ते देशमुख कुटुंबियाची, पीडित कुटुंबियाची घेणार आहे.
एक बार स्टार्ट करूँ?
कशा पद्धतीने देशमुख कुटुंबांची भावना आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत.
सुरेश इसका फ्रेम जूम करना तो नहीं, बहुत फ्रेम.
नहीं, उससे नहीं बात कर रहा.
नक्कीच आता भूमिका 3च्या नंतर ते येणार आहेत त्या ठिकाणी.
बाप्पा, 2 मिनिटं.
करणार असल्याचं 3च्या नंतर ते येणार आहेत.
2 मिनिट, स्टार्ट करो.
थोडा ही कर फ्रेम भाई.
किया किया किया.
क्लोज करो.
अभी क्लोज, अभी देखो ना.
सुनो. नाही नाही, झालं आता. येईल येईल, दाखवतो तुला.
एक मिनट.
हा, ठीक है, हॅलो.
देखो अभी. और थोड़ा.
और थोड़ा और क्लोज.
ये स्टार्ट हो रहा है.
और थोड़ा क्लोज करो. थोड़ा क्लोज करो ना.
ठीक है.
ठीक है.
अभी देखो, और कितना अभी ऊपर में काटेगा ना.
बाद में आउट ऑफ हो जाएगा.
थांबा.
आता कोणीच काही करणार नाही.
वायफाय पण आहे.
2 मिनिटात सुरू होईल ना प्रेस.
हा, बघतच ना.
हॅलो, बोला. ओके बाप्पा.
थांबा.
ग्रुपला टाकलं बाप्पाच्या.
बघा, आता सुरू केला.
ऐका ना, माझ्या याच्यावर live.
आ गया? भी करो.
अण्णा.
कैमरा ऑन है. ओके, ब्रांडेड बढ़ेगा, वाईफाई लगा रहा.
ओके का?
नहीं, थांब.
ठीक है, 5 मिनट थांबा.
रुको एक मिनट, दिख रहा है? ब्रांडेड आ रहा है, वाईफाई कनेक्ट हो रहा है.
करू?
हा मॅडम.
बघा बघा, ठीक आहे.
एक मिनट, आ रहा है ना अभी?
आता खूप झालं, आता चेक करा आता.
1200 के आसपास गया. ठीक. दिख नहीं रहा.
संजय राऊत अर्धा घंटा बोलते, 5 मिनिट काय?
गरगरा फिरवून.
नाही, लाईव्ह जाणार.
थांबा थांबा, एक सेकंद थांबा, एक सेकंद थांबा.
झाले, लाईव्ह जाणार नाही.
एक सेकंद थांबा, जात आहे. 5 मिनिट थोडं डिले करा.
हा, 5 मिनिटं त्यामुळे 5 मिनिटं लेट करा.
मिल गया ना? ओके, ठीक है.
आपली अपेक्षा.
हाँ, यस, बजरंग सोनवणे खासदार.
तो बाकी चर्चा करा ना अण्णा तो.
ठीक आहे.
नाही नाही काहीच नाही, शांत बसा.
नाही, लाईव्ह आहे.
ओके.
नहीं नहीं नहीं, ओके ओके ओके. ढाका मध्ये.
बंद करायचे का?
ये.
परत काहीतरी खंडणी मागण्याच्या संदर्भात कुणीतरी कुणाला तरी बोलवलं, अशा पद्धतीची माहिती माझ्याकडे आली. आणि 28 नोव्हेंबरच्या नंतर 19 नोव्हेंबरला गेले ते शिंदे आणि गेले, त्यांच्याकडे त्यांना खंडणीची मागणी झाली गेली, असा प्रकार घडला. त्याच्यातून त्यांना सांगितलं की तुम्ही कामं बंद करा, नाहीतर आम्हाला येऊन भेटा, अशी कळालेली माहिती. त्या कंपनीनं, आवाडा कंपनीनं त्यांचं जी पवनचक्कीचं काम आहे ते केज तालुक्यात बंद आहे. अधिकारी ज्या दिवशी 6 डिसेंबरला, तो दिवस आपल्यासाठी खूप वेगळा दिवस आहे, 6 डिसेंबर आपल्या देशाच्या दृष्टीनं. तर त्याच दिवशी हे जे आरोपी आहेत, ह्या आरोपींनी मस्साजोगच्या त्या जी त्यांचं ऑफिस आहे किंवा आवाडा कंपनीचं जे कॅम्पस बनवलं, तिथं जाऊन त्या अधिकाऱ्यावर अटॅक करायचं काम केलं नाही म्हणून मारलं गेलं, त्याला जातीवाचक शिवेगाळ केली गेली.
हो, करतो. ठीक आहे.
आणि ही घटना घडल्याच्या नंतर संतोष देशमुख हे सरपंच आहेत त्या गावचे, त्यांना ती घटना त्या मारहाण केली, जातीवाचक शिवीगाळ केलेली झाली. सरपंच मला प्रमाणे गावातील कुठली घटना या दृष्टिकोनातून सरपंच त्याच्यावर सगळे निघून घेऊन लोकांनी काही मध्यस्थी केली. सरपंचाच्या या दोघांच्या जी काही थोडाफार वाद झाला होता याच्या मध्यस्थी लोकांनी गावातल्या मॉब बघून गेले असतील समजा. मग याच्यानंतर यांना जातीवाचक शिवीगाळ झाल्यामुळं ती जी गार्ड आहे तिथला सोनवणे नावाचा, तो आणि सरपंच स्वतः पोलीस स्टेशनला येऊन एक फिर्याद दिली गेली.
पण ती फिर्याद घेण्यासाठी जवळपास 3-4 तास पोलीस स्टेशननं त्यांना बसवलं तरी फिर्याद त्यांची घेतली नाही. आणि त्यांनी म्हणत होते की आम्हाला जातीवाचक शिवीगाळ केली, तुम्ही तशी फिर्याद घ्या. पण आमच्या कर्तव्यदक्ष असणाऱ्या पोलीस डिपार्टमेंटनं तशी फिर्याद न घेता काहीतरी थातूर मातूर गुन्हा दाखल केला आणि ती 6 तारखेच्या नंतर परत 7-8 रविवार आला आणि या सदरील आरोपींना त्या गुन्ह्यामध्ये 9 तारखेला त्यांनी अटक दाखवून जामीन दिली. आता हे असं का घडत होतं बीड जिल्ह्यात याचा शोध घेणं सर्वात महत्त्वाचं आहे. हे अशा घटना का घडतात की ती पोलीस स्टेशनला त्यांची जी जातीवाचक शिवीगाळ केलेली जी गुन्हा घेऊ नका किंवा साधाच गुन्हा दाखल करा म्हणून कुणाचा फोन आला हे तपासात तपासणं गरजेचं आहे. ही माझी मागणी आहे की त्या दिवशी 6 तारखेलाच कुणी फोन केला आणि कशावर ह्यांनी साधी फिर्याद घेतली पोलिसनी आणि याच्यामध्ये PSI जे सस्पेंड झालेले आहेत ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते का याचा पूर्ण तपास करायचा आहे, तर ते करताही आहेत. तर या सर्व गोष्टी करताना सोमवारी 9 तारीख 9 डिसेंबरला ज्या दिवशी या आरोपींना जामीन झाली, जामीनवर सोडलं गेलं, त्या आरोपीबरोबर PSI आपल्याला दिसतात, त्याचे व्हिडिओ व्हायरल तुमच्या सर्व चॅनलनी पण केलेत. आणि हे सर्व झाले असताना एका हॉटेलमध्ये सरपंचाच्या भावांना पण ते हॉटेलमध्ये बसला असताना जवळ बोलून घेऊन त्याचा व्यावहारिक विषय नाहीये, व्यावहारिक विषय करणारे कुणीतरी वेगळेच असावेत जर व्यवहारातून असेल तर, कारण हे खंडणीचाच विषय असल्यामुळे व्यावहारिक आहे, त्यांच्या म्हणण्यात तथ्य आहे. जे कोणी व्यवहारातूनही झालंय म्हणतात ना त्याच्यात ती तथ्य आहे. ते कसं तथ्य आहे तर त्यांनी वेगळा घेतायत, पण आमच्या दृष्टीने त्यांचं म्हणणं वेगळं असावं. आणि या सर्व गोष्टी करत असताना 9 तारखेला त्यांनी सोडल्याच्या नंतर PSI Patil नावाचे जे आहेत त्यांच्यासोबत ही आरोपी होते. मग ही आरोपी त्यांच्यासोबत असताना PSI Patil त्यांना काय प्रोटेक्शन देत होते किंवा काय कट रचित होते, या कटामध्ये तेही सामील होते का, असा मी पहिल्या दिवसापासून जी मी 9 तारखेला संध्याकाळी बाईट दिली तेव्हापासून सांगतोय की ही जी PSI आहेत हे याच्यामध्ये सहआरोपी झाले पाहिजेत. आणि माझ्या त्या म्हणण्याला ग्राह्य धरून म्हणा, तपासाचा भाग म्हणून म्हणा, त्यांनी त्याच्या सहआरोपी त्यांना केलं गेलं. त्याच्याबद्दल पोलीस डिपार्टमेंटचे मी आभार मानणार आहे. पण पोलीस डिपार्टमेंटचा मला हे कळत नाहीये की त्यांनी 9 तारखेला ही घटना घडल्याच्या नंतर त्याचा राग मनात धरून जी 6 तारखेची घटना घडली, 9 तारखेला यांना जामीन झाली, सरपंच त्यावेळेस लातूरला गेलेले होते, लातूरहून आल्याच्या नंतर केजच्या धारूर चौकापासून त्यांच्यावर पाळत ठेवली गेली आणि त्यांच्या मागं पुढं गाड्या ठेवून त्यांना अडवून संतोषला गाडीतून बाहेर काढून मारीत बाहेर काढलं, असं साधं नाही काढलं. आणि 4-3 वाजून काहीतरी 27 मिनिटाला 25 मिनिटाला घटना समजा 3:30च्या दरम्यान थोडी 10-5 मिनिटं अगोदर अशी घडली आणि त्यांना उचलून नेलं गेलं. तोच घेऊन पोलिसने दिली असं मला वाटत नाही, येत नसते, मला त्याच्यात नाही जायचं. पण मला ज्या दिवशी 4:30 वाजता माझा PA इथून फोन करत होता की अशी अशी घटना घडली, असे असे सरपंचांना किडनॅप केलंय, मी माझा तेव्हापासून SPशी कॉन्टॅक्ट केला, सर्वांशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर हा कॉन्टॅक्ट झाला नाही असं त्यांचे जे पण ते ठीक आहे. मग त्याच्यानंतर मला झाला, मला डायरेक्ट म्हणजे मी ज्या जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषद सदस्य झालो त्या गटामध्ये ते गाव आहे मस्साजोग गाव. त्या मस्साजोग गावचे ते सरपंच, मी ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य झालो त्यावेळेसही त्यांच्या पत्नी सरपंच होत्या. एवढा ॲक्टिव्ह त्याने काम करणारा हा मुलगा 10 वर्ष झालं राजकारणामध्ये पदावर, त्याच्या घरामध्ये पद आहे. एवढं काम करणार, कधीही राजकारण कुठल्या गोष्टीत न आणणार, ठीक आहे, राजकीय एका गटाशी एका पक्षाची त्याची अटॅचमेंट जरी असली तरी पण तो खूप सुंदर काम करणारा, कुठल्या जातीयते दंगलीत नाही, जातीयतेमध्ये नाही, कुठल्या राजकारणात फक्त राजकारण करणारा नाही. तर हा मुलगा एवढा सुंदर होता, पण या मुलाला पळवून नेलं गेलं, किडनॅपिंग केलं गेलं आणि किडनॅपिंग करून घेऊन त्याला टॉर्चर करू करू मारलं. मी पहिल्या शब्दापासून म्हणतोय, मी टॉर्चर करून मारले. ह्याच्यावर कुणी गांभीर्याने घ्यायला पाहिजे की त्याला ठीक आहे, कुठं गेले कोणतरी म्हणतं कुठं कुणाला हत्या केली, कुणाला गोळ्या घातल्या, ठीक आहे, that's all be correct, काय जे असेल तो मुद्दा वेगळा असेल त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं, पण करताना टॉर्चर करू करू मारलंय. तू असा करशील का, तू असं करशील का, म्हणजे त्याच्या जी PM report आला, PM रिपोर्टमध्ये 56 जे वन आहेत त्या 56 वनावर एकावर एक किती झाले असतील, पण एक वन झाला तर त्याच्यावर आणखी किती झाले असते, पण त्यांच्या जी प्रथम दर्शनी त्यांच्या अहवालामध्ये आलेले 56 ठोके पडलेले आहेत. म्हणजे कुठं कुठं डोळ्यावर लागला असेल, कुणी पाठीवर लागला असेल, कुठं पोटावर लागला असेल, फसुळ्या मोडलेल्या आहेत. एवढं टॉर्चर करू करू सारखे गुडघे गुरी छातीवर ठेवून त्याला बरगाड्या मोडल्यात, एवढं टॉर्चर करू करू मारायचं काम केलं. म्हणजे असा काय गुन्हा केला होता त्याने? त्यांनी फक्त एका त्याच्या गावच्या वॉचमॅन जो आहे त्या वॉचमॅनला मदत केली आणि पोलीस स्टेशनला घेऊन गेला, हाच त्याचा गुन्हा होता का? त्याच्यामुळे यांनी एवढं मारलं गेलं. या गोष्टीचा तपास करणं सर्वात महत्त्वाचं आहे. ही मी म्हणतो की ह्याचा क्रम असा आहे. या क्रमातून त्यांना SP साहेबांनी मला त्या दिवशी रिस्पॉन्स दिला नाहीये. मी त्यांना किती म्हणलं रिस्पॉन्स जर मिळाला असता मला, आणि लागलीच जर त्यांनी 3:25ची जर फिर्याद लगेच 4 वाजता दाखल झाली असती, त्यांच्या मागे गेले असते, लवकर जर झालं असतं तर ती यायला लागले त्यावेळेस त्या काटणीमध्ये माझा दुसरा मुद्दा ज्या मागणीमध्ये, जी मी जशी पहिली मागणी की या काळात जसा 6 तारखेला कुणाचा फोन आला ही पोलीस स्टेशनच्या PIची CDR काढा. दुसरा मुद्दा माझा आज आहे की 9 तारखेला ही घटना घडल्याच्या नंतर सरपंचाच्या भावाला कोण कोण बोललं आणि पोलीस स्टेशनला कोण बोललं, तिथं बनसोड नावाचे PI आहेत, त्यांना कुणाचा फोन आला, बनसोडचा सुद्धा CDR काढा.
आरोपी आम्ही उचलून आणला आणि तिसरा केलाय, तिसरा केलाय. पण काल सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि पोलीस यंत्रणा म्हणते की आम्ही अरेस्ट केले झाले आणि मग सरेंडर झालेला जो आरोपी चौथा जो कलम आता नवीन लागलेला आणि खंडणीचा गुन्हा मग तुम्ही त्या दिवशी दाखल करून घेतला ना, 10 तारखेला संध्याकाळी होतोय आणि ते SP येतात, ते सुद्धा किती दहशत आहे, ते कुणाची दहशत होती ते सुद्धा PA. माझं काही म्हणणं नाही, जी घटना घडते त्याच्यावर केलं पाहिजे. बीड जिल्ह्याच्या सर्व जनतेला वाटतंय की संतोष देशमुखच्या बरोबरचे जी प्रेम करणारे लोक त्यांची आमची सर्वांची एकच मागणी, त्याच्या सहित शिक्षा झाली पाहिजे, एका दोघाला शिक्षा काय झाली पाहिजे. आणि या सर्व घटनेची आपल्याला क्रमवार पाचवा आरोपी कधी अटक होणार आहे, आणखी परत आरोपी मग आम्हाला ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी ज्या बाईट मी दिली की घडलेली घटना झाल्याच्या नंतर मी जी घटना घडली त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि याचे नंतर तिथलं गाव सगळं आता आक्रमक झाले, त्यांची भूमिका रास्त होतीवर बसले गेले. त्याच्यानंतर आमच्या SP साहेबाला माझ्या फोनची आठवण, बाप्पा मला उद्या सकाळी 3 वाजेपर्यंतचा वेळ द्या, पर्यंतचा वेळ द्या, ठीक आहे ठीक आहे. सगळ्या महिलांचं म्हणणं होतं की बाप्पा नाही, आपण संध्याकाळी रात्रचा वेळ देऊ, आपण या नंतर घेऊन आम्ही त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी साथ द्यायची ठरवलं, आमचं चुकीचं होतं का? त्याचा आपण अंत्यसंस्कार जे आपण खूप करूया, आपण खूप करूया. मग पोलीस यंत्रणा एकदा अंत्यविधी झाल्याच्या नंतर पुन्हा माझ्या सभागृहात बोललो, संसदेच्या समोर हा जो जी केस आहे परत अॅट्रॉसिटी ऍक्ट नंतर कडे होती, पण ती पण रात्री ती खंड करेक्ट हप्त्यासहित कोण काय घेतंय काय हे सगळ्या सहित ट्रान्सफर करा दुसरीकडे, इकडे इकडे जरा चेंज करा, जरा चेंज करा तर बरं होईल, नस्य तर बरं होईल. नस्य एकदा कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करा. तुमच्या माधव जाधवचा काय गुन्हा होता? ज्याला ज्याला आणि ज्याला आणि त्यांनी कायद्याचं पूर्ण पालन केलंय. ती त्याच्या रेस जी आहे त्या रेषेच्या बाहेर उभी, ती त्याच्या रेस जी आहे त्या रेषेच्या बाहेर उभी. या गार्डनं सुद्धा पर्यंत त्याच्यावर केस नाही हो, काय गुन्हा होता त्याचा? मग करा. तर मग SP साहेबांनी सुद्धा खऱ्या अर्थाने न्यायाला सुरुवात केली आहे. खूप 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 धन्यवाद.
बाप्पा, तुम्ही खरं तर बीडचा बिहार होतोय असा आरोप करताय, तर हे कुणासाठीच भूषणावं नाही आहे. तुम्ही ज्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करताय त्या जिल्ह्याची चर्चा राज्य पातळीवर बीड म्हणजे बिहार असे ज्यावेळेस होते ते मला वाटतं इथल्या समाजातील प्रत्येक घटकाचा तो अपमान आहे. पण असं असताना मग ही जबाबदारी कुणाची आहे? हा जर बिहार झाला कसा, आणि बिहार होत असताना यामधल्या प्रत्येक घटकाने स्वतःची जबाबदारी तितक्या पद्धतीनं पार पाडली का? का आजच एका दिवसात बिहार झाला?
नाही, माझं हो आपलं जे म्हणणं आहे ते बरोबर आहे, पण मागच्या कित्येक वर्षापासून माझा जसा जन्म झाला तसं बीड जिल्ह्याची ओळख काय? ऊसतोड मजुरांचा जिल्हा. मग या ऊसतोड मजुरांच्या जिल्ह्याची ओळख पुसण्यासाठी कुणी कुणी काम केलं आतापर्यंत हे मला माहीत नाही. आणखी ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणतो. मग आज आम्ही ज्यावेळेस म्हणतो की ही बिहार बीडचा झाला, त्याच्यात आपण म्हणताय की याची जिम्मेदारी कोणाची, त्याची जिम्मेदारी आमची पण आहे. म्हणूनच आमची जिम्मेदारी आम्ही निभावतोय आणि आमच्या जिम्मेदारीने आम्ही या प्रकरणाला वाचा फोडतोय आणि या प्रकरणाच्या खोलात जातोय. यांनी ज्यांनी ज्यांनी घडवला त्याला सत्ताधारी जबाबदार असतात. सत्तेत कोण आहे? मग ही सत्ता कायदा व सुव्यवस्था पाळायची कोणी? आम्ही त्यांना सपोर्ट करणे आमचं काम आहे. आम्ही कुठं कायदा सुव्यवस्था हातात घेतली असेल तर आम्ही त्याला जबाबदार आहे. आम्ही सपोर्ट करत नसलो तर आम्ही उलट आम्ही सपोर्ट असा करतो की याच्या खोलात जा आणि याला पकडा, एवढंच म्हणतोय आम्ही. त्याच्यामुळे ह्याला जबाबदारी खऱ्या अर्थानं मला जेवढं राजकारण कळतंय किंवा मला जेवढं काही सामाजिक ज्ञान आहे त्याच्यातून वाटतंय ते सत्ताधाऱ्यांची जबाबदारी असली पाहिजे, जे सत्तेत आहे त्यांची जबाबदारी.
बाप्पा, ही जे आवादा कंपनी आहे ही मोठ्या उद्योगपतीची आहे, त्यांनी कुठं ना कुठं दिल्लीत दबाव टाकल्याची चर्चा आहे आणि त्याच्यामुळेच या खंडणी प्रकरण जे आहे ते दाखल झालं.
नाही, मला कोण आहे त्याच्याशी काही माझा संबंध नाही आहे. माझा जेवढा संबंध होता माझ्या बीड जिल्ह्यात ही घटना घडती, त्याच्यामुळं देशाच्या सभागृहात मी असल्यामुळं अमितभाई शहा गृहमंत्री आहेत, त्यांना भेटलं पाहिजे. त्यांनी मला खूप सपोर्ट केला, खूप कौतुकास्पद त्यांनी साथ दिलेली, त्याच्यामुळे मी त्यांच्यावर नाराज नाही.
पप्पा, ज्यावेळेस आम्ही बघतोय की काल 2 दिवसापासून एक व्हिडिओ व्हायरल झाला की एक व्यक्ती हातामध्ये बंदूक घेतो आणि त्यातनं गोळी ओढून दाखवतो, तोच व्यक्ती होता ज्यांनी माधव जाधव यांना पण मारहाण केली. हे या दिवसातलं जरी प्रातिनिधिक स्वरूपातलं चित्र असलं की जे आपल्याला एक समोर दिसतंय, असे किती घडत असेल माहीत नाही. बीड जिल्ह्यामध्ये असं काय आहे की ज्या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये सर्वाधिक राजकारणी रिव्हॉल्वर वापरतात, 1200 रिव्हॉल्वरचं रजिस्ट्रेशन आहे. इतर जिल्ह्याची अगदी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची जरी तुलना केली आपण तर त्या जिल्ह्यामध्ये रिव्हॉल्वर कमी आहेत आणि हे घेणाऱ्या लोकांमध्ये राजकीय व्यक्ती का जास्त आहे?
म्हणजे मला आपण जे प्रश्न विचारला त्याच्यात उत्तर तुम्हीच दिलं पाहिजे. याला शिफारस ही रिव्हॉल्वर घ्यायला कुणी कुणी केली, कोण्या राजकीय मंडळीने केली? एक मुद्दा, जर शिफारस घेतली असलं कलेक्टरने तर, आणि कलेक्टरनी कुणाच्या काळात दिले? आणि आता माझ्याकडे म्हणतात तर माझ्याकडे काहीच नाही, मी राजकारणी आहे. मला वाटतं वयाच्या 22-21व्या वर्षापासून मी राजकारण करतो, 92 पासून राजकारणात आहे, तरी पण मला कधी वाटलं नाही की आपण म्हणजे त्या वृत्तीत नाही, आमच्यावर संस्कार आम्हाला काही गरज वाटत नाही. काय मारलं तर डायरेक्ट मरलं, मेले तर मेले, त्याला काय करा. आपण पुण्याच्या जर कुणाच्या हातून मरण असेल तर ते मेलं पाहिजे, पण ते आम्हाला मारतोय म्हणून त्याला मारलं पाहिजे, तर आम्ही हिंसाचारी नाही. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवारच्या खासदारावर काय संस्कार आहेत ते संस्कार आहेत, आम्हाला काही रिव्हॉल्वर आणखी लागत नाही.
पण इतर लोकांना का लागतात जास्त, म्हणजे का असं बीडमध्ये जास्त रिव्हॉल्वर का
आता ह्याचं उत्तर मी कसं देणार आहे? ज्यांना लागते त्यांना की हे रजिस्ट्रेशन झालेले किंवा नियमाप्रमाणे घेतलेले 1200, तुमची माहिती मला नाही आकडा माहिती हा, पण माझं ह्याच्या उलट माहिती आहे की जे जेवढे दुप्पट बिना लायसन्सचे असते, कारण एवढे पकडले गेलेत बीड जिल्ह्यात. बीड जिल्ह्यात जेवढं फायरिंग झालंय, जेवढे मर्डर झालेले दिसते रिव्हॉल्व्हरनं, त्याच्यामध्ये लायसन्सचं रिव्हॉल्व्हर पकडलेलं नाहीच. आता ही 12
सर्व जाती धर्माचे लोक ना नेमका या मोर्चा जे दसांच्या अडचण
नाहीये, सहभागी कोण कोण होणार याच्यावर माहीत नाहीये, पण मी त्या मोर्चात सहभागी होणार आहे. मोर्चाचं स्वरूप जे काय ठरवलेलं सगळे असेल, सर्व समाजाच्या घटकातल्या सर्व लोकांनी, सर्व सामाजिक लोक असतील, त्या सामाजिक सर्व संघटना असतील, त्यांनी सर्वांनी जो मोर्चा आयोजित केला, या मोर्चाला ही मागणी पहिल्या दिवसापासून माझ्या घरातला, माझ्या शेजारचा हा मुलगा आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी हा मोर्चा आहे. आणि बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून माझी जबाबदारी त्याच्यात हजार
तत्कालीन SP जे होते बारगळ यांनी फोन उचलला नाही, यासाठी तुम्ही हक्कभंगही दाखल केला होता. काय त्याची प्रोसेस आहे आणि ते हक्कभंग कॅवेट मंजूर केलंय?
नाही. खासदाराला एक अधिकार आहेत. खासदार महोदयांचा विषय असा आहे की तुम्ही एखाद्या कुठल्याही अधिकाऱ्यानं त्याच्या खासदारांच्या अधिकारावर गदा आणली तर त्याच्यावर हक्कभंग करता येतो. आणि माझ्यावर राईट आहे माझा की आदरणीय SP साहेबांना मी अशी घटना घडल्यानंतर फोन लावू शकतो. त्यांनी फोन मी लावले, त्यांना माझे PA लावत होते, फोन लावलेला एखाद्या वेळेस गडबडीत असल्यावर बघितलं नसेल, पण मॅसेजही माझ्या PAच्या फोन केले, सगळे रेकॉर्ड माझ्याकडे आहे. आणि याच्यानंतर मग यांनी उचलला नाही, मी त्यांना प्रत्यक्ष म्हणून बीडचे ते शेवटचीच भेट या कार्यकाळातली, पुढच्या वेळी जॉईन झाले आणखी 4-8 दिवसानं, 4 वर्षानं, 8-10 वर्षानं तर नाही माहीत, पण आजच्या या कार्यकाळातली त्यांची पहिलीच भेट माझी होती. ज्या दिवशी मी या प्रकरणाला भेट द्यायला आलो त्या दिवशी माझी त्यांची भेट झाली. त्याच्या अगोदर मी त्यांचं कधी समोरून चेहरा बघितला नव्हता किंवा त्यांनी माझा काही बघायचं कारण नव्हतं, त्यांनी मला कुठं भेटले नव्हते. आणि ती भेटले त्या दिवशी सुद्धा त्यांना सांगितलं होतं, साहेब तुम्ही ही जे केलं हे माझ्या दृष्टीनं मला वाटतंय की मी तुम्हाला किती रिस्क होते, या गोष्टी बऱ्याच काही चर्चा झाल्या. त्या हक्कभंगाच्या बाबतीत एवढाच विषय अधिकार आहे.
देखील मागणी केली जाते. त्याबरोबर जे आरोपी आहेत वाल्मिक कराडांचं नाव घेतलं जातं.